तर आता आपण साडीला फॉल कसा लावायचा तो बघणार आहे. आणि आता ही साडी आहे आणि हिची उलटी बाजू घ्यायची आहे. हे बघा, तर आता ही सरळ बाजू आहे, आपल्याला उलट्या बाजूने फॉल लावायचा आहे. बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो आणि मग नंतर काही वेळेला आपण फॉल लावून झाल्यानंतर चेक करतो तर साडी सरळच असते. तर आता हे बघा, हा थोडासा भाग आहे ना आपल्याला सोडून द्यायचा आहे. पहिला असा पाट घ्यायचा, नंतर हा भाग सोडून द्यायचा, एवढा भाग सोडून द्यायचा, एक बीतभर एक फूटभर भाग भाग सोडून द्यायचा आणि इथून आपल्याला फॉल लावायला घ्यायचा आहे. हे बघा, आता हा आपण एवढा एवढा भाग आपण सोडून द्यायचा आणि इथून आपल्याला फॉल लावायला घ्यायचा आहे. तर आता फॉल लावताना पहिल्यांदा तो स्वच्छ धुवायचा. तर आता हा मी फॉल धुतलाय आणि त्याला प्रेस केलेले आहे. तर फॉल प्रेस करूनच लावायचा आहे आपल्याला लावताना आणि तो सरळ उलटी बाजू पहिले बघून घ्यायचा आहे. तर आता ही सरळ आणि उलटी बाजू आपण बघून घेणार आहे. त्यानंतर आता आपण हा फॉल सरळ बाजूनी ठेवून घ्यायचा आहे. फॉलची उलटी बाजू आतल्या साईडला गेली पाहिजे. त्यानंतर आता इथे आपण हा फॉल असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला इकडनं असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बऱ्याचदा आपण फॉल लावायला बाहेर देतो. आता कॉस्ट पण फॉलची भरपूर अशी वाढलेली आहे आणि साडी ब्लाऊज वगैरे हे सगळ्यांना पॉसिबल होत नाही एवढं करायचं. तर तुम्ही घरच्या घरी हा फॉल आणून तो स्वच्छ धुवायचा, प्रेस करायचा आणि असा घरच्या घरी आपण लावू शकतो. तर आता हा व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे बघा मी. हा ठेवून घेतल्यानंतर आता आपल्याला एकदम पातळ आपल्याला जी हातशिलाईची सु सुई असते, निडल असते, ती वापरायची आहे साडीला फॉल लावताना. आता हा धागा तुम्ही डबल घ्यायचा आहे. बऱ्याचदा बाहेर आपण जेव्हा फॉल लावायला देतो तेव्हा सिंगल धाग्याने फॉल लावला जातो आणि नंतर काही कालांतराने ती साडी जर आपण डेली यूजसाठी वापरणार असेल तर ती साडी धुवून धुवून फॉल काही वेळेला उसवला जातो. त्यामुळे आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे सर्वात लास्टला. इथे दोन डबल धागा घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण कसा लावायचा आहे तो बघणार आहोत. तर आता हे आपण असं हातामध्ये पकडायचं आहे. इथे पहिलं आपण फॉलला स्टार्टिंगला आपण इथे एक फिट करून घ्यायचा आहे, लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे फॉल उसवणार उसवला जाणार नाही. आता हे बघा, इथे मी गाठ दिलेली आहे.
लॉंग धागा घेतल्यानंतर इथे गाठ बसण्याची शक्यता जास्त असते, तर ही अशी गाठ बसून द्यायची नाही आहे. तर आता आपण इथे उलट्या साईडने फॉल लावायचा आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की सरळ बाजूने फॉल लावायला घेतो आणि नंतर फॉल लावल्यानंतर आपल्या लक्षात येतं, त्यामुळे पूर्ण पहिल्यांदा चेक करूनच घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा असं घ्यायचं आहे आणि खालची बाजू आपल्याला एकदम छोटी घेऊन वरती आपल्याला जास्त घ्यायचं आहे, लांब लांब असं काही अंतरावर आपल्याला सुईने हे असं लावून घ्यायचं आहे फॉल. तर असं इथे पाटावर ठेवून सुद्धा पटपट होतं, काही वेळेला कापडा कापडामध्ये फरक राहतो, काही जाड कापड असल्यामुळे पटापट होत नाहीये. हे बघा, आणि हे असं सरळ आपल्याला धरायचं आहे, आपल्याला पूर्ण सरळच लावल्यानंतर हे बघा आता ही खालच्या बाजूने एकदम छोटे छोटे येतात आणि वरतून आपल्याला मोठी शिलाई दिसते, म्हणजे ही आतली बाजू झाली.
अगदी झटपट पाच ते सात मिनिटांमध्ये आपल्याला फॉल लावता येतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने खाली पाट घ्यायचा आणि पाटावर पटपट असं दोन्ही फॉल आणि खाली साडीचं कापड असं हातामध्ये धरून व आतली बाजू मोठ्या साईजचा टाका घ्यायचा आणि जी आपली बाहेरची साडी घातल्यानंतर बाहेरची बाजू येईल तिला अगदी नाजूक असा टाका बाहेरून घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण घ्यायचं आहे आणि तो फॉल अगदी फिट आपला लावला जातो, उसवत नाही. आणि अगदी आपण घरी घरच्या घरी लावल्यामुळे आपण डबल धागा घेऊन लावू शकतो. बाहेर म्हटलं तर लोक काय करतात की घाईचं काम असतं आणि पटपट उरकायच्या मागे लागतात आणि ते अगदी एकच सिंगल धागा लावतात आणि कालांतराने मग तो वॉश करून करून मग धागा तुटतो आणि फॉल उसवला जातो. त्यामुळे असा घरच्या घरी लावा, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये सहज लावता येतो. आणि तसेच फॉ साडीला पिको बीडिंग कसं करायचं हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आणि सुईमध्ये धागा डबल घातल्यानंतर लास्टला गाठ मारायची आहे, म्हणजे ती लॉक होते फॉल लावताना, उसवला जात नाही. आणि जसा फॉल आपण ठेवू तसं आपण व्यवस्थित असा खाली दोन्ही किनारी धरून सरळ रेषेमध्ये लावायचा. आणि जेव्हा आपण टाके घेतो तेव्हा असे मागे पुढे खेचून सरळ बाजू करून घ्यायची, म्हणजे नाहीतर मग काही वेळेला गोळा होऊ शकते साडी खालच्या साईडला किंवा फॉल हा गोळा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला खेचून असं ओढून व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. तर आता हा माझा फॉल लावून झालेला आहे आणि सर्वात लास्टला आपण तिथे गाठ मारायची, म्हणजे लॉक करायचा आहे. आणि जेव्हा धागामध्ये संपला जातो तेव्हा आपण डबल धागा लावून पुन्हा आपण गाठ मारून शिलाई मारायची आहे, म्हणजे हाताने टाके घ्यायचे. आणि जर तुम्ही मशीनवर सुद्धा हा फॉल लावू शकता, अगदी सरळ दोन्ही भाग धरायचे आणि मशीनवर अगदी पाच नंबरची टीप मारायची, म्हणजे लांब लांब असे टाके घेतले जातात आणि उसवत नाही. परंतु काही वेळेला कसं होतं की साडी साडीमध्ये फरक असतो, डायमंडच्या वगैरे खाली लेस किनार असते, डिझाईन असते आणि मग सुई तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे असं तुम्ही हाताने लावू शकता. झटपट अगदी पाच सात मिनिटांमध्ये फॉल लावून होतो. नक्की ट्राय करून बघा.
तर अगदी नाजूक असं आपण शिलाई घेतलेली आहे वरची बाजू आणि ही आतली बाजू आहे. तर असा हा आपल्याला फॉल लावायचा आहे आणि मी अगदी झटपट फॉल लावून दाखवला तुम्हाला घरच्या घरी कशा पद्धतीने लावायचा आहे. हे स्टार्टिंगचं आपल्याला एक वीतभर किंवा एक फूटभर सोडायचं साडी आणि त्यानंतर आपण लावायला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी लावलेला आहे. हे बघा, कुठेही गोळा गोळा अशी झालेली नाहीये साडी. तर आता बघा मी दुसऱ्या साडीला सुद्धा लावलेला आहे आणि अगदी तुम्हाला फिनिशिंग दिसूनच येईल. हे बघा, अगदी ही शिलाई पार दिसत पण नाहीये, एवढी नाजूक शिलाई घ्यायची आणि आतल्या बाजूने आपल्याला ही मोठे मोठे टाके द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने एक वीतभर सोडायचं किंवा एक फूट सोडायची इथे साडी, कारण हा आतील भाग खोचला जातो आणि इथून आपल्याला फॉल लावायला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी फॉल लावू शकता. हे बघा, मी दोन्ही साड्यांना तुम्हाला लावून दाखवलेला आहे. अगदी इझी मेथड आहे, नक्की ट्राय करून बघा.
तर बघा फ्रेंड्स, आता घरच्या घरी फॉल पिको कसा करायचा, फॉल कसा लावायचा मी तुम्हाला दाखवलंच आहे. आणि आता पिको, तर आपली एका साईडने साडीला आपल्याला पदर वगैरे असतोच आहे आणि हे दुसरी साईड ही आतली बाजू आहे, त्यामुळे मग ही आतली बाजू असल्यामुळे तुम्ही मशीनवर अशी सुद्धा शिलाई मारू शकता. बघा मी किती क्लिअर अशी शिलाई मारलेली आहे, अगदी बिडिंग म्हणजे पिको फॉल हे बघा घरच्या घरी तुम्ही करू शकता. तर आता हा पिको पिको सारखंच दिसतंय बघा आणि कि-, किती क्लिअर दिसते. तर अशी तुम्ही ही आतली बाजू आहे त्यामुळे तुम्ही अशी मशीनवर सुद्धा शिलाई मारू शकता. म्हणजे घरच्या घरी तुम्ही फॉल बीडिंग करू शकता, बाहेर जायची गरज पडणार नाही. नक्की ट्राय करून बघा. बघा अगदी दोन मिनिटांमध्ये मी शिलाई मारलेली आहे. आणि साडीला आता एका साईडने आता बघा तुम्ही दोन्ही साईड बघू शकता. आता हे एका साईडने मोस्टली साड्यांना पदर असतो, त्यामुळे याला आपल्याला काही पिको करायची किंवा बीडिंग करायची गरज पडत नाही. आणि मग आपण फुकट बाहेर पन्नास शंभर रुपये घालवतो फॉल बीडिंगला. तर तुम्ही बघा आता हे घरच्या घरी अशी शिलाई आपण मशीनवर मारू शकतो आणि अशा पद्धतीने आपण पिको करू शकतो. म्हणजे अगदी क्लिअर अशी शिलाई झालेली आहे. पिको करताना तरी वाकडा तिकडा वगैरे होतो मशीनमध्ये. आता तुम्ही ही घरच्या मशीनवर सुद्धा अशी शिलाई मारू शकता आणि अगदी क्लिअर मारलेली बघा मी, अगदी क्लिअर असं म्हणजे बीडिंग पिको सारखीच दिसते, त्यामुळे बाहेर जायची गरज पडणार नाही. आणि एका साईडला तर पदर असतो आपला, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही फॉल पिको करू शकता.
नक्की ट्राय करून बघा. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye. Video आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you.